सुरेश शिंदे, आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण आदर्श विद्या मंदिर या ठिकाणी आहोत. नुकतंच या शाळेचं स्नेहसंमेलन पार पडलेलं आहे आणि अनेक विद्यार्थ्यांनी त्याच्यामध्ये चांगले एक कला दाखवलेली आहे किंवा काही स्पर्धा पार पडल्या, त्याच्यामध्ये सुद्धा अनेक विद्यार्थ्यांना बक्षिसं मिळालेली आहेत. त्यानिमित्त आज सोमवार दिनांक 23 डिसेंबर रोजी या ठिकाणी मुख्याध्यापक तसेच इतर शिक्षकांच्या हस्ते मुलांना बक्षीस, पालकांच्या हस्ते सुद्धा मुलांना बक्षीस वाटप आणि प्रमाणपत्र देण्यात आलेलं आहे.